sharad पवारांच्या अगोदर मास लीडर असलेल्या वसंतदादा पाटलांबद्दल महाराष्ट्राची जनता आजही खूप उत्साही असते. त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी नेहमी तत्पर असते. स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचा सहभाग आणि त्यानंतर त्यांचा सहकार क्षेत्रातील योगदान, नंतर राजकारण, मग संन्यास आणि मग थेट मुख्यमंत्रीपद, ते पुढे जाऊन शरद पवारांचं उद्योग, इथपर्यंत माहिती घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहत आहात Janakruti. वसंत बंडूजी पाटील हे त्यांचं पूर्ण नाव. 16 नोव्हेंबर 1917 साली ऐन दिवाळीत वसंतदादांचा जन्म झाला. त्यांचे वडील sangli जवळच्या पद्माळ्या गावाचे पाटील. वसंतदादा 10 महिन्याचे असताना त्यांची आई आणि वडील दोन्हीही प्लेगमुळे गेले. शेवटी आजीनं त्यांचा सांभाळ केला. घरातील पोरं, त्यांचं शिक्षण आणि त्यांच्या वडिलोपार्जित शेती हे सगळं त्याच्या आजीनंच पाहिलं. वसंतदादा कमी वयातच शेतीकडे आकर्षित झाले. कसंबसं 7वीपर्यंत शिक्षण त्यांनी पूर्ण केलं, पण त्यांना शेतीतील आवड काही शांत बसू देईना. अनेक वर्ष दुर्लक्ष झालेली शेती त्यांनी घामाने फुलवली. अवघ्या 14-15व्या वर्षी ते पट्टीचे शेतकरी बनले. अशी तेव्हाची जी गावं राजकारणाबाबतीत सजग होती त्याच गावापैकी एक म्हणजे पद्माळे गाव. गावाला देशसेवेचा इतिहास. तेव्हाच्या काळात चालू असलेल्या महात्मा गांधींच्या आंदोलनाच्या रोमांचकारी घटना या गावात चर्चेचा विषय असायच्या. मातृभूमीला परप्रांतांच्या जोकाडातून सोडवण्यासाठी गांधीजींना आपण सुद्धा मदत केली पाहिजे असा विचार त्या चर्चांमध्ये पुढे येऊ लागला. एक दिवस बातमी आली की सोलापुरातील 4-5 स्वातंत्र्य सैनिकांना ब्रिटिश सरकारने फासावर चढवलं. तरुण वसंतदादा अस्वस्थ झाले. देशासाठी लोक फासावर चढत आहेत आणि इथं आपण नुसतं चर्चा करत बसलोय. त्या दिवशी सगळ्या मित्रांसोबत गांधी टोपी डोक्यावर चढून त्यांनी स्वातंत्र्याच्या यज्ञात उडी घेतली. वसंतदादांना आपण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री म्हणून तर ओळखतोच, पण दादांचा स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा सहभाग होता हे खूप कमी लोकांना माहिती आहे. पोलिसांच्याच बंदुका घेऊन ते तुरुंगातून पळून सुद्धा गेले होते. झालं असं होतं की 1940 मध्ये महात्मा गांधींनी वैयक्तिक सत्याग्रहाचा आदेश दिला. त्यात दादांनी भाग घेतला, त्यामुळे त्यांना 6 महिन्याची शिक्षा झाली. 1942च्या छोडो भारत आंदोलनातही ते सहभागी झाले. ब्रिटिश सरकारने वॉरंट काढून त्यांना पकडण्यासाठी 1000 रुपयाचे बक्षीस जाहीर केले. अखेर दादा पकडले गेले. 2 वर्षांची शिक्षा झाली. 1942 मध्ये दादांनी तुरुंगातून निसटण्याचा प्रयत्न केला असताना त्यांच्या खांद्याला गोळी लागली होती व त्यांना पुन्हा तुरुंगवास भोगावा लागला होता. दादांच्या सुटकेसाठी सांगलीकरांनी सभा मोर्चा या माध्यमातून प्रयत्न केले होते. सातारा, sangli या भागात दादा स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण यांच्याबरोबर आघाडीवर होते. स्वातंत्र्य मिळाल्यावर स्थानिक स्वातंत्र्य सैनिकांकडून शस्त्रास्त्रे परत घेऊन त्यांच्या मागे विधायक कार्य करण्याची प्रेरणा निर्माण करण्याचे महत्त्वपूर्ण काम दादांनी केले होते. त्यांना एकूण 13 वर्ष कारावासाची शिक्षा ठोठवण्यात आली. 1946 मध्ये त्यांची मुदतपूर्व सुटका करण्यात आली. स्वातंत्र्यानंतर वसंतदादांनी समाजाच्या आर्थिक विकासाकडे लक्ष द्यायला चालू केलं. कुक्कुटपालन, दुग्ध विकास या क्षेत्रात सहकाराचा प्रसार प्रामुख्याने दादांनी केला. खत कारखाने, सूतगिरण्या, तेलगिरण्या, कागद कारखाने, सिमेंट पाईपचे कारखाने, कृषी अवजारांचे उत्पादन व कृषी प्रक्रिया उद्योग इत्यादी उद्योग राज्यात वसंतदादांनी सहकार तत्वावर सुरू केले. 1956 ते 57 मध्ये त्यांनी शेतकरी सहकार साखर कारखान्याची स्थापना केली होती. त्या संदर्भात त्यांनी स्वतः शेतामध्ये जाऊन ऊस कसा लावायचा, त्याचे नेमके प्रत्यारोपण कसे करायचे याचे शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक दिले, जेणेकरून शेतकऱ्यांमध्ये ऊसाच्या उत्पादनासंदर्भात जागृती व्हावी, सहकारी साखर कारखान्यांची साखरेसह उत्पादनाची निर्मिती करावी असा आग्रह दादांनी धरला. पुढे जाऊन या सहकार क्षेत्रातील अद्वितीय कामगिरीमुळे 1967मध्ये त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांच्या इथून पुढच्या राजकीय आयुष्याला खूप वेगळी वळण भेटली. मुळात तर 1962 सालीच त्यांनी आमदारकी जिंकली होती, पण नंतर मात्र 1967ला बिरनाळे आणि 1972ला पांडुरंग बापू पाटील यांनी बाजी मारली. परंतु त्यामुळे वसंतदादांचं राजकीय वजन कमी नाही झालं, कारण सहकार्याची असलेली पार्श्वभूमी आणि काँग्रेस पक्षातील त्यांचे वाढते प्राबल्य. पुढे शंकरराव चव्हाणांशी झालेल्या थोड्याशा मतभेदामुळे त्यांना राजकीय संन्यास घ्यावा लागला. पण इंदिरा गांधींच्या आपत्काळाच्या निर्णयानंतर झालेल्या लोकसभेमध्ये जे हाल काँग्रेसचे झाले त्यानंतर मात्र वसंतदादांनी स्वतःला थांबविले नाही. आणीबाणीत घडलेल्या कृष्णकृत्यांचा परिणाम निवडणुकीवर होणे हे साहजिकच होतं. काँग्रेसचा दारुण पराभव झाला. पूर्ण देश पातळीवर काँग्रेसचं संघटन खिळखिळी झालं. जनता पक्षाचं वारं महाराष्ट्रातही जोरात घोंगावलं होतं. राज्यभरातील काँग्रेसची शक्ती खर्ची पडली, पण काँग्रेसची वाताहातच झाली. या पराभवास मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण हे जबाबदार आहेत असे चित्र उभे राहिले. भलेही शंकरराव चव्हाण यांच्यामुळे तर राजकीय संन्यासात गेले होते, पण आयुष्यभर काँग्रेस पक्षाला उभारण्यात काबड कष्ट केलेले वसंतदादा अशा नाजूक परिस्थितीत शांत बसणं शक्यच नव्हतं. ते काँग्रेसच्या राजकारणात परत एकदा सक्रिय झाले. 1977च्या विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचं पार बट्ट्याबोळ उडाला होता. देश पातळीवर यशवंतराव चव्हाण आणि ब्रह्मानंद रेड्डी यांनी इंदिरा गांधी यांचं नेतृत्व झुगारून देत रेड्डी काँग्रेसची स्थापना केली. यशवंतराव चव्हाण हे संस्थापक असल्याने sharad pawar हे रेड्डी काँग्रेसमध्ये गेले. राष्ट्रीय पातळीवर इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस असं दोन गट निर्माण झाल्याचा परिणाम महाराष्ट्रातही झाला. महाराष्ट्रात पहिल्यांदा काँग्रेसमध्ये फूट पडली. Vasantdada Patil, sharad pawar असे मंडळी यशवंतरावांसोबत म्हणजेच रेड्डी काँग्रेससोबत गेले, तर नासिकराव तिडपुडेंसारखे नेते इंदिरा काँग्रेसमध्ये राहिले. 1978 सालच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात दोन्हीही काँग्रेस स्वतंत्रपणे लढल्या. आणीबाणीमुळे इंदिरा गांधींवरील जनतेचा राग अजूनही कमी झाला नव्हता. याचा फटका जसा इंदिरा काँग्रेसला बसला तसाच रेड्डी काँग्रेसलाही बसला. परिणामी जनता पक्षाने 99 जागासह महाराष्ट्रात घवघवीत यश मिळालं आणि इंदिरा काँग्रेसला 62 तर रेड्डी काँग्रेसला 69 जागा मिळाल्या. महाराष्ट्रात जनता पक्षाला सत्तेपासून रोखण्यासाठी रेड्डी काँग्रेसमध्ये असलेल्या vasantdada patil यांनी प्रयत्न सुरू केले. त्यांनी दिल्लीत जाऊन यशवंतराव चव्हाण, ब्रह्मानंद रेड्डी, चंद्रशेखर यांच्याशी चर्चा केली. तसंच ब्रह्मानंद रेड्डी आणि यशवंतराव चव्हाण यांनी एकत्र येऊन महाराष्ट्रातलं सरकार चालवावं अशी इंदिरा गांधी यांनी इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्यांनी एक पाऊल मागे येण्याचीही तयारी दर्शवली. 7 मार्च 1978 रोजी vasantdada patil यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची तर इंदिरा गांधी काँग्रेसच्या महाराष्ट्रातील तत्कालीन नेते नासिकराव तिरपुडे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. sharad pawar हे या मंत्रिमंडळात उद्योगमंत्री होते आणि ज्या नेत्याने राजकीय संन्यास घेतला होता तो काहीच दिवसात महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदी जाऊन बसला होता. पुढे चालून यशवंतराव चव्हाण यांच्या सांगण्यावरून sharad pawar यांनी हे त्रिशंकू सरकार बरखास्त केलं आणि विरोधी पक्षाच्या आमदारांना सरकारात घेऊन नवीन सरकार बनवलं. त्यालाच पुरोगामी लोकशाही दल उर्फ पुलोद म्हणतात. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला म्हणजे Janakrutiला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.